श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दत्त जयंती ही चार डिसेंबर म्हणजे गुरुवारी आहे. तर दत्त जयंतीच्या दिवशी उपवास कसा करावा, आपण कोणकोणत्या सेवा या दिवशी करायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. पौर्णिमा जी आहे ती चार डिसेंबरला म्हणजे गुरुवारी सकाळी आठ वाजून अडोतीस मिनिटांनी सुरू होत आहे. तर त्याची समाप्ती शुक्रवारी म्हणजे पाच डिसेंबरला पहाटे चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. तर आपल्याला चार डिसेंबरचा पूर्ण दिवस हा दत्त जयंती साजऱ्या कर साजरी करण्यासाठी मिळत आहे. तर या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या, उपवास जो आहे तो उपवास आपल्याला एकादशीची उप एकादशीचा उपवास जसा आपण करतो त्या पद्धतीने आपल्याला उपवास करायचा आहे. म्हणजे उपवास जो आहे तो आपल्याला पाच डिसेंबरला म्हणजे सोडायचा आहे. तर उपवास करताना आपल्या शरीराला इजा होईल असा आपल्याला उपवास करायचा नाही. तुम्ही खिचडी, भगर किंवा फळे घेऊनही उपवास करू शकता. मी म्हणेन जे दत्त भक्त आहेत, स्वामी भक्त आहेत, त्या प्रत्येकानेच हा उपवास केला पाहिजे. ज्यांना झेपत नसेल त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल, पण भगर खिचडी खाऊन तुम्ही उपवास नक्कीच करावा किंवा फळे किंवा आणखी जे उपवासासाठी लागणारे पदार्थ आहेत ते खाऊन तुम्ही उपवास करू शकता. आता दत्त जयंतीच्या दिवशी काय करायचं आहे, आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. त्या दिवशी शुश्रूभूत होऊन सकाळी लवकर उठून आपल्याला जे अंगण आहे ते स्वच्छ करायचे आहे. दाराचा उंबरठा स्वच्छ करून त्यावरती हळदीचे लेपन करायचे आहे आणि महाराजांची किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता तुमच्या आता तुमच्याकडे दत्त महाराजांची मूर्तीही नसेल आणि स्वामी महाराजांची मूर्ती नसेल पण फोटो असेल तर आपल्याला फोटोला अभिषेक करता नाहीये, तर आपण काय करायचं आहे, पाण्याने फोटो जो आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे किंवा गुलाबजल जर असेल तर तुम्ही गुलाबजलाने देखील फोटो स्वच्छ करून घेऊ शकता आणि फोटोला देखील आपल्याला ही नातर लावायची आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक करायचा आहे. तुम्ही मूर्तीला अभिषेक दुधाने करू शकता. तुम्हाला अभिषेक जर पंचामृताने करायचा असेल तर तुम्ही पंचामृताने करा किंवा नाही जमलं तर तुम्ही पाण्याने देखील अभिषेक करू शकता. यापैकी कोणत्याही म्हणजे वस्तूने तुम्ही अभिषेक महाराजांना करू शकता. आता अभिषेक करताना काय करायचं आहे, तर आपल्याला अभिषेक करताना सोळा वेळा श्री सुक्ताचे पठण करायचे आहे, सोळा वेळा पुरुष सुक्ताचे पठण जे आहे ते करायचे आहे. आता तुम्हाला नसेल जमेल सोळा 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 वेळा नाही जमलं तर तुम्ही त्या दिवशी एक वेळा तरी श्री सुक्ताचे पठण करावे आणि एक वेळा पुरुष सुक्ताचे पठण करावे. आणि तेही श्री सुक्त किंवा पुरुष सुक्त जर बोलता येत नसेल तर तुम्ही अगदी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करतही तुम्ही महाराजांच्या मूर्तीवरती किंवा दत्त महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करू शकता.
आता आपल्याला उपवास जो आहे तो उपवास कधी सोडायचा आहे? आपण चार डिसेंबरला उपवास जो आहे तो उपवास करणार आहे. एकादशीच्या व्रताप्रमाणे आपल्याला उपवास करायचा आहे आणि तो उपवास आपल्याला पाच डिसेंबरला म्हणजे शुक्रवारी तो उपवास साडेदहाच्या नंतर आपल्याला सोडायचा आहे. म्हणजे साडेदहाला महाराजांची आरती करून त्याच्यानंतर आपल्याला उपवास जो आहे तो उपवास सोडायचा आहे. आता या दिवशी आणखी कोणकोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहेत, तर या दिवशी आपल्याला या दिवशी आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे एक पारायण करायचे आहे. म्हणजे ते एक ते एकवीस अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. तुम्ही चौदावा अठरावा अध्याय गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्यायही अठरावा अध्यायाचीही आपल्याला पठण करायचे आहे. तसेच घोर कष्ट उद्धार स्तोत्रमचे पठण या दिवशी आपल्याला करायचे आहे. तसेच अशा आणखी काही श्रे सेवा आहेत. तुम्हाला या दिवशी अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अकरा माळी जप करायचा आहे किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचाही तुम्ही अकरा वेळा जप करायचा आहे. जर तुमच्या जवळ केंद्र असेल तर केंद्रात जाऊन तुम्ही आपण औदुंबराच्या वृक्ष झाडाला प्रदक्षिणा ज्या आहेत त्या प्रदक्षिणा आपल्याला घालायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला ज्या काही सेवा आहेत त्या सेवा करायच्या आहेत. आणि गुरुचरित्राच्या चौथा अध्याय जो आहे, गुरुचरित्रामधला चौथा जो अध्याय आहे त्याचे आपल्याला चौथ्या अध्यायाचे पठण करायचे आहे. तो आता तो अध्याय जो आहे तो पूर्ण आपल्याला वाचायचा नाहीये. जी चौथ्या अध्यायामधला एक एक्केचाळीसावी ओवी आहे तिथपर्यंतच आपल्याला तो अध्याय वाचायचा आहे. त्याच्यामध्ये दत्त जयंती दत्तांच्या जन्माविषयीची माहिती सगळी सांगितलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला चौथा अध्याय जो एकवीस एक्केचाळीसावी ओवी आहे तिथपर्यंतच आपल्याला वाचायचा आहे. आता या सगळ्या सेवांबरोबरच आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं या या दिवशी आपल्याला जे काही पिवळं आहे ते आपल्याला दान करायचं आहे. तुम्ही एखाद्या गरीबाला पिवळी पिवळ्या ज्या काही वस्तू आहेत त्या दान दान करू शकता. दत्तकृपेसाठी किंवा स्वामी कृपेसाठी आपल्याला गुरुबळ स्ट्रॉंग व्हावा यासाठी आपल्याला दान जे आहे ते करायचे आहे. तुम्ही पिवळ्या पिवळा फळ दान करू शकता. पिवळ्या फळामध्ये म्हणजे केळी आहे, तर तुम्ही या दिवशी मठात, केंद्रात किंवा जवळ जे किंवा गरीब असतील त्यांना केळी दान करू शकता. तसेच तुम्ही मोतीचूरचे लाडू असतात जे पिवळ्या रंगाचे असतात तेही दान करू शकता. पिवळी वस्त्र अशा ज्या काही वस्तू आहेत त्या दिवशी तुम्ही दान करू शकता. किंवा केंद्रात जाऊन तुम्ही गूळ किंवा हरभऱ्याची डाळ जी असते ती डाळही तुम्ही दान करू शकता. या दिवशी दान धर्माला जास्तीत जास्त महत्त्व आहे, त्यामुळे काहीही तुम्ही तुमच्या यथाशक्ती जे जमेल ते तुम्ही या दिवशी दान करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला जी दत्त जयंती आहे ती साजरी करायची आहे.
आता दत्त जयंतीचा आपण उपवास केला आहे तर या आपण उपवास केला आहे तर महाराजांना त्या दिवशी नैवेद्यासाठी काय ठेवायचे आहे, तर तुम्ही महाराजांना वेगवेगळ्या प्रकारचे दत्त महाराजांना किंवा स्वामी महाराजांना वेगवेगळ्या प्रकारचे फळे ठेवू शकता. त्याच्यानंतर जे गोड पदार्थ आहेत म्हणजे मिठाई वगैरे तुम्ही आहे ती मिठाई वगैरे ठेवू शकता किंवा ड्रायफ्रुट्स हेही देखील तुम्ही महाराजांना नैवेद्यासाठी ठेवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला दत्त जयंती आहे ती साजरी करायची आहे आणि या सेवा करायच्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.